नमस्कार. केंद्रीय युवक कल्याण व क्रीडा राज्यमंत्री शहादा माहेरवाशिन नामदार रक्षाताई खडसे यांचा भव्य नागरी सत्कार. शहादा शहरातील अन्नपूर्णा लॉन्समध्ये विहान फाउंडेशन व जय सरदार ग्रुपच्या वतीने रावेर मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा निवडून आलेल्या खासदार तथा केंद्रीय युवक क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांचा नागरी सत्कार करण्यात आला. जिल्ह्यासह मध्य प्रदेश व गुजरात राज्यातील शेकडो नागरिक यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमास आलेल्या केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी प्रथम शहरातील सरदार वल्लभभाई पटेल, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यावरती पुष्पहार अर्पण केले. यावेळी सरदार पटेल चौकात महिलांनी त्यांचे औक्षण केले. यानंतर येथून कार्यक्रमस्थळापर्यंत मोटरसायकल रॅली काढण्यात आली. कार्यक्रमस्थळी त्यांचा विविध मान्यवरांच्या हस्ते भव्य नागरी सत्कार करण्यात आला. K10 News Network, Shahada.
आज मोठ्या जल्लोषात संपूर्ण शहरामध्ये स्वागत करण्यात आलं. रक्षाताईंचा राजकीय प्रवास हा संघर्षमय राहिलेला आहे, आपल्या सर्वांना कल्पना आहे. ताईंनी सरपंच पदापासून तर जिल्हा परिषद सदस्य असेल, सभापती असेल, मग खासदार झाल्या ताई. आता तिसऱ्यांदा ताई खासदार म्हणून निवडून आल्या. ते केवळ ताईंचा जनसामान्यांशी असलेला जनसंपर्क, कार्यकर्त्यांशी असलेला संपर्क, त्यामुळे ताई तिसऱ्यांदा या ठिकाणी खासदार म्हणून निवडून आल्या. कारण जेव्हा एकदा, दोनदा, तिसऱ्यांदा जेव्हा आपण निवडणूक लढवतो तर त्या ठिकाणी नाराजी, अँटी इन्कम्बन्सी तयार होते. तिसऱ्यांदा निवडणं फार कठीण होतं. परंतु ताईंचा जो दांडगा जनसंपर्क होता त्या माध्यमातून ताई त्या ठिकाणी मोठ्या मताधिकाने, प्रचंड मताधिकाने त्या ठिकाणी निवडून आल्या. आणि खास म्हणजे देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळात त्या राज्यमंत्रीही झाल्यात. देशाचे सर्वोच्च सदन, ज्याला आपण लोकसभा संसद म्हणतो, त्यात त्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री झाल्यात आणि चांगलं योगदान देत आहेत, चांगलं काम करतायत. ते इंजिनियर असतील, बऱ्याच क्षेत्रामध्ये या ठिकाणी शिक्षण घेऊन त्या ठिकाणी ते योगदान देत आहेत. चांगल्या संस्था म्हणजे खेलो इंडियासारख्या मिशनमधून आपण त्या ठिकाणी चांगले स्टेडियम उभारावे, त्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा.
जेणेकरून या परिसरातले युवक
की आपल्या जिल्ह्याची कन्या ही आज देशाची केंद्रीय मंत्री झालेली आहे. आणि माझ्यासाठी तर अत्यंत आनंदाचा क्षण असा आहे की रक्षाताई माझी अगदी जिवलग मैत्रीणच नव्हे तर आम्ही बहिणीसारख्या मागचे 10 वर्ष दिल्लीमध्ये राहिलेलो आहोत. आणि त्यामुळे ज्या वेळेला रक्षाताई, पण माझी मैत्रीण केंद्रीय मंत्री व्हावी यासाठी मी प्रार्थना करेन. आणि खरोखर मला आनंद झाला की तिचं नाव केंद्रीय मंत्रिमंडळाच्या यादीत आलं. आणि फक्त रक्षाताईची शपथविधी होती म्हणून मी त्या ठिकाणी शपथविधीच्या सोहळ्याला गेली. त्यांची शपथविधी झाल्यानंतर त्या ठिकाणून मी बाहेर आली आणि मला खरोखर आनंद वाटतोय की त्या ठिकाणी माझी अत्यंत
मी जेव्हा जेव्हा लोकप्रतिनिधींसाठी प्रचार करतो तेव्हा अपेक्षा एकच असते की जेव्हा जे लोकप्रतिनिधी आपण निवडून देतो त्या लोकप्रतिनिधींनी सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याची एक भूमिका ठेवली पाहिजे. मग कुठल्याही विचारसरणीचा तो असेल, कदाचित तो आपला समर्थक असेल, तो आपल्यापासून दुरावत चाललाय का याचा सुद्धा काहीतरी आपण विचार करून जर कधी सगळ्यांना सोबत घेऊन काम करण्याची जर भूमिका ठेवली तर निश्चितपणाने त्याचं फळ काय असतं हे आपण जेव्हा तिसऱ्यांदा निवडून आला ते आपण सगळ्या या जगाने बघितलेलं आहे. त्यामुळे मी खरोखर आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो.
आज मलाही कळत नाहीये की मी काय बोलावं, कारण की आजचा दिवस आणि आजचं जे काही नियोजन मी वियाना फाउंडेशन असेल किंवा जे सरदार पटेल शहादाचं जे फाउंडेशन आहे ते सगळी मंडळी असेल आणि आपण समाजातले सगळ्या मंडळींनी हा जो भव्य सत्कार आज माझ्यासाठी आयोजित केला त्याच्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून मी आभार मानते. इथे माझ्या आधी आणि आज ज्या सगळ्या ह्या गोष्टींमधनं जे काही घडून आलेलं आहे त्याच्या मागे आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद पण आहे असं मी मानते. आणि आपल्या नंदुरबार जिल्ह्यासाठी आणि खास करून आपल्या खानदेशसाठी हा खूप मोठा मान आपल्या सगळ्यांसाठी आहे. आणि मी नेहमी सांगत असते, हे जे काही पद मिळालेलं आहे, मी मंत्री झाले, मंत्रिमंडळात मला स्थान दिल्लीमध्ये मिळालं आदरणीय मोदी साहेबांच्या अध्यक्षतेखाली, हे माझं एकटीचा मान नसून तर हा सगळ्या उत्तर महाराष्ट्रातला सगळ्या जनतेचा मान आहे, सगळ्या लोकांचा मान आहे. मी काल सुद्धा पिंगणाला सांगितलं की मंत्री झाल्यापासनं सगळ्यांचे जेवढेही शुभेच्छेसाठी फोन येत होते आणि सगळ्यांचा आग्रह होता की नंदुरबार जिल्ह्यामध्ये तुमचा सत्कार करायची आम्हाला इच्छा आहे. आणि मी आज आपल्याला प्रामाणिकपणे सांगते की जळगाव जिल्ह्यात एवढा मोठा सत्कार झाला नाही तेवढं आज तेवढं प्रेम मला नंदुरबार जिल्ह्याने ह्या मागच्या 2 दिवसामध्ये दिलं.
आणि मलाही अभिमान वाटतो की मी अशा जन्मभूमीतनं आलेली आहे की त्या जन्मभूमीमध्ये संस्कार आहे, जे शिकवण मला लहानपणापासून आपल्या भागातनं मिळालेली आहे. तर नक्कीच आज त्या शिकवणचा फायदा मला माझ्या आयुष्यामध्ये पण आज होताना दिसतोय. संघर्ष नक्कीच आयुष्यामध्ये राहिला आणि खूप लहान वयामध्ये राहिला, पण मनामध्ये नेहमी हा विचार करून मी पुढे चालत गेली की आपण जर प्रामाणिकपणे काम करत राहिलो आणि एक स्वच्छ भावनेने आपण जर पुढे चालत राहिलो तर किती अपयश आलं तरी एक दिवस तरी असं उगवेल की त्या दिवशी माझं यश हे नक्की मला दिसेल.